श्री स्वामी समर्थ. आज मी आणखीन एक नवीन कथा तुमच्यापुढे घेऊन आलेली आहे. तर ह्या कथेला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही ज्ञानवर्धक motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा पूर्णपणे ऐका. तर कथा अशी आहे की फार पूर्वी एका जंगलात बेडकांचा समूह राहत होता. एके दिवशी सर्व बेडकांनी ठरवले की आज संपूर्ण जंगलातून फिरायचे. सर्व बेडूक प्रवासासाठी सज्ज झाले. यानंतर प्रवास करत असताना गटातील दोन बेडूक खोल खड्ड्यात पडतात. त्यानंतर दोन्ही बेडूक बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न करतात, पण दोघांनाही बाहेर पडता येत नाही. हे सर्व पाहून त्या दोन बेडकांचे मित्र खड्ड्याबाहेर जोरजोरात ओरडत होते आणि एकमेकांशी बोलत असताना तुमचे प्रयत्न व्यर्थ आहेत असे सांगत होते. कितीही प्रयत्न केले तरी खड्ड्यातून बाहेर पडता येणार नाही. खड्ड्यात उपस्थित असलेल्या दोन बेडकांपैकी एक बेडूक खड्ड्याबाहेर सर्व बेडकांचे ऐकत होता. हे ऐकून खड्ड्यात उपस्थित बेडूक खूप निराश झाला आणि त्याने खड्ड्यातून बाहेर पडण्याचे प्रयत्न सोडून सोडून दिले आणि निराशेने आपला जीव सोडला. पण दुसरा बेडूक अजूनही खड्ड्यातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात पूर्णपणे गुंतला होता आणि खड्ड्याच्या बाहेर उपस्थित असलेले सर्व बेडूक त्याची चेष्टा करत होते आणि हसत होते. वारंवार प्रयत्न केल्यानंतर दुसरा बेडूक एक लांब झेप घेऊन खड्ड्यातून बाहेर आला. हे पाहून गटातील सर्व बेडूक आश्चर्यचकित झाले. जेव्हा प्रत्येकाने विचारले की त्याने हे कसे केले, तेव्हा बेडकाने उत्तर दिले की तो बहिरे आहे आणि त्याला वाटले की इतर सर्व बेडूक त्याला आनंद देण्यासाठी उड्या मारत आहेत, म्हणून मी माझा प्रयत्न सोडला नाही आणि तुमच्या हसण्यामुळे मला असं वाटलं की नाही, आपण हे काहीतरी करू शकतो. त्या आशेने तरी मी माझा प्रयत्न सोडला नाही आणि मी माझा प्रयत्न करण्यात मला यश भेटले. तर ही बेडकावरील कथा आपल्याला हे शिकवते की आपण आयुष्यात कोणाचेही नकारात्मक बोलणे ऐकू नये. इतरांच्या नकारात्मक गोष्टींकडे लक्ष न देता सकारात्मक विचार करून प्रयत्न केले तर आपण आपल्या कामात यशस्वी होऊ शकतो. ज्याप्रमाणे की बेडकाला त्या ऐकायला येत नसल्यामुळं तो त्याच्या प्रयत्नामध्ये सक्सेस भेटू शकला, त्याचप्रमाणे आपणही आपल्या कानांवरती हात ठेवून आपण कोणाचंही नकारात्मक बोलणे न ऐकता आपण आपले प्रयत्न केले पाहिजेत. तर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.